नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू येथे राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ता मेळावा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मेळावा शुक्रवारी डहाणू येथील दशाश्री माई हॉल येथे संपन्न झाला. या मेळाव्यास पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राज्याचे मंत्री नरहरी झिरवाळ यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले आणि त्यांनी आपल्या भाषणात कातकरी बांधवांसाठी जाहीर करण्यात आलेल्या विशेष पॅकेजेसचा उल्लेख करत आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी पक्ष आणि सरकार कटिबद्ध असल्याचं स्पष्ट केलं. मंत्री झिरवाळ म्हणाले, राज्यात संपर्क मंत्री म्हणून मला पालघर जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. या कार्यक्रमात माजी आमदार आणि जिल्हाध्यक्ष आनंदभाई ठाकूर यांनी कार्यकर्त्यांना प्रेरणादायी संदेश देत म्हटलं आहे की कोणी आम्हाला गृहीत धरू नये. डहाणू तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत एक नंबरचा पक्ष ठरेल. वसई विरार जिल्हाध्यक्ष राजाराम मुळीक यांनी म्हटलं आहे की मित्र पक्षाने आमचा वापर केला असा आरोप केला. या प्रसंगी तालुका अध्यक्ष जयेश शेलार, तालुका अध्यक्ष विपुल राऊत, महिला जिल्हाध्यक्ष रोहिणी शेलार, जिल्हा सरचिटणीस हरीश मुकणे, उपाध्यक्ष पांडुरंग बेलकर, संतोष मराठे, जितेंद्र पटेल, मुक्ताताई भोसले, रवींद्र संखे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या मेळाव्यात इतर पक्षातून मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आता सदस्य जे उभे राहणार आहेत साहेब, सदस्य उभे राहणार आहेत तर सदस्यांना पण आपल्याला आपल्याला बल देणं गरजेचं आहे, कारण तर आपल्या पुढे जे पक्ष आहेत ते खूप बलाढ्य आहेत, तर त्या पक्षांना आपल्याला एक सामना करायचा त्यांच्याशी, कारण तर आमदारकीला महाविकास आघाडी महायुती म्हणून आपलं काम चालतं.
मी काय म्हणतो का वरती वरिष्ठांना इथं त्या दिवशी तर काय वरिष्ठांपैकी कोणी नसेल, माझ्यासारखा सर्वसामान्य कोणीतरी एखादा मंत्री किंवा एखादा कोणी आला असेल, त्याच्यासमोर बैठक होताना कार्यकर्त्याकडून ती मागणी झाली असेल, काय तिला वावगं ठरवता येणार नाही. परंतु जो वरती तिन्ही पक्षांच्या प्रमुखांचा जो निर्णय होईल त्याच्यानंतर मी मग त्याच्यावर भाष्य करणं योग्य राहील असं मला वाटतं.
एकच प्रश्न आनंदभाई, राष्ट्रवादी राष्ट्रवादी शरद पवार गट, आनंदभाई
हा, एक एक मिनिट साहेब, एक मिनिट, एक मिनिट.
बाई बाई बाई
हा हा
आनंदभाई राष्ट्रवादी शरद पवार गट आणि बीजेपीचे पदाधिकारी त्याच्यामध्ये तुम्ही मध्यस्थी करून ते दोन्ही पक्षाचे तुमचे ऐकतात कार्यकर्त्यांना पदाधिकारी, मग नगरपालिकामध्ये तुम्ही काय भूमिका घेणार?
हा हे बघा, राजकारणातली पदं आणि निवडणुका वेगळ्या आणि संस्थेच्या निवडणुका वेगळ्या.
त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी मध्यस्थी केली का ह्या संस्था आहेत त्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये वैमनस्य करून नुकसान होऊ नये आणि ते बँकेचं काम होतं. ते सगळ्यांनी ऐकलं, बीजेपीचे अध्यक्षाने ऐकलं, बाकी आमच्या कार्यकर्त्यांनी ऐकलं आणि ते एकमताने जवळजवळ पॅनल झालं त्यांचं आणि ते निवडून पण आले.
तुमचे कार्यकर्ता कोण?
हा, आमचे सगळेच कार्यकर्ते आहेत आणि तुला तुम्हाला माहिती आहे इथे असलेले बीजेपीतले अर्धे आणि राष्ट्रवादीचे सगळेच दोन्हीकडचे माझे कार्यकर्ते आहेत.
तुमचे कार्यकर्ता कोण?